दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव व पत्ता सांगा.
माझं नाव योगेश विजय सोनवणे, राहणार भुसणी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
बरं दादा, इथे आपला टोमॅटोचा प्लॉट आहे.
हो.
तर ही कोणती व्हरायटी आहे?
ही सिंजेंटाची 6 व्हरायटी लावलेली आपण.
साहो व्हरायटी आहे.
हो.
हां,
21 एप्रिलची लागवड आहे.
21 एप्रिलची लागवड आहे आणि आजची तारीख 24 मे.
हा, एप्रिलची लागवड आहे. आजचे 24 मे आहे. एक महिना झालेला आहे. 32-33 दिवसाचा प्लॉट, 33 दिवस झालेले आहे.
हा, एक महिना आहे, म्हणजे 33 दिवस झालेले आहेत. 33 दिवसाच्या मानाने जर आपण प्लॉट बघितला तर एकदम मस्त फ्लावरिंग वगैरे खूप सुंदर दिसून राहिली.
हो, एकदम सुंदर आहे. पूर्ण फ्लॉवरिंग स्टेजला आहे आता प्लॉट आणि समाधानी आहेत 35 दिवसाच्या मानाने.
हां, 35 दिवसाच्या मानाने वाढ वगैरे कशी वाटते?
चांगली ग्रोथ आहे, वाढ पण चांगली आहे आणि जी फ्लॉवरिंग पाहिजे आपल्याला ती फ्लॉवरिंग चांगली, सेटिंग पण दिसते पहिल्या बंचला आतापर्यंत.
म्हणजे आता तसं मे महिना चालू आहे, तसं तो उन्हाळ्याचे दिवस आहेत, पण हा आता बघितलं तर आता दुपारचे 2 वाजलेले आहेत.
वातावरण खूप बदलले. 2 वाजलेले.
2 वाजता सुद्धा आपण प्लॉटमध्ये आहेत, काही ऊन नाही काही नाही, बारीक बारीक थोडासा पाऊस सुद्धा चालू आहे.
काय अजून बी पाणी चालू झालेलं आहे.
असं वातावरण किती दिवसापासून आहे?
आता जवळजवळ 15 दिवस झाले. 15 दिवसात, हा 15 दिवसापासून पाणी खूप झालेलं आहे.
15 दिवसापासून असंच वातावरण आहे. हा,
पाणी जवळजवळ 3 ते 4 वेळा क्षेत्रातून फुल पाणी वाहिलेले आहे. इतका पाऊस झालेला आहे.
अच्छा, म्हणजे इथं खाली पण बघितलं आपण तर पूर्ण डायरेक्ट ओलं आहे अजून पण.
कम्प्लीट. हा हा, ओलं आहे अजून सुद्धा, पूर्ण क्षेत्र ओलं आहे. मी आतापर्यंत महिन्यामध्ये कम्प्लीट 3 ते 4 वेळा पाणी दिलेलं आहे फक्त ड्रीप मधून. लागवड.
साधारणतः ह्या स्टेजला जे बाकीचे जे टोमॅटोचे प्लॉट असतील आपल्या शेजारी ते
नाही ना, वाढ मध्ये फरक आहे.
हा
आणि काहींनी आता त्यांचं काय रासायनिक आपण जे आपण वापर केलेला आहे त्याच्याने आपल्याला ही जी ग्रोथ आहे ही चांगली वाटते मला त्या दृष्टीने.
हा
हा, चांगली.
चांगली वाटते. बरोबर. काय म्हणजे काय तुम्ही वापरलं काय याला?
मी यावेळेस पूर्ण रासायनिक बंद करायचा विचारात होतो, कारण मला वाटत होतं आपल्या एप्रिलचा प्लॉट लावायचा आहे, हीट खूप आहे आणि मागच्या वर्षी एक प्लॉट फेल झाला होता.
हा हा,
मग मी त्याच्यामुळे मी निर्णय घेतला की यावेळेस आपण SCT वैदिकचा बेसल डोस वापरायचा आहे, तोच पूर्ण वापरायचा आणि त्याच्यावरतीच प्लॉट घ्यायचा.
अच्छा, बरोबर. हा, बरोबर.
मग मी यावेळेस SSM वापरलं आणि त्याला ॲडिशनल सॉईल चार्जर कृषी अमृतचे बॅगा हा आपण बेसल डोस टाकलेला आहे.
हा हा हा, म्हणजे कृषी अमृत SSM आपण बेसल डोसमध्ये वापरलं. हा,
आणि जे माझ्याकडे घरी शेणखत होतं ते एक दीड ट्रॅक्टर 2 ट्रॅक्टर शेणखत टाकलेलं आहे. बाकी रासायनिक काहीच वापरलेलं नाही, काहीच वापरले नाही.
बरोबर. रासायनिक काहीच नाही टाकलेलं. बरोबर. आणि बाकी काही ड्रेंचिंग वगैरे?
ड्रेंचिंग पहिली दिली आपण, सॉईल चार्जर प्लस आपलं मायक्रो चार्जरची पहिली ड्रेंचिंग दिली.
बर.
दुसरी ड्रेंचिंग आणली होती पण पाणी चालू झाला, फ्रूट चार्जर आणि आपलं एनर्जी बूस्टर ते आणून ठेवलं होतं, पण पाण्यामुळे ते लेट झालं.
हा हा,
मग मी ड्रीप मधून दिलंय. आता 10 दिवस झाले त्याला.
अच्छा, म्हणजे 2 ड्रेंचिंग गेलेले आहेत आता.
दोनदा ड्रिंचिंग झालेले आतापर्यंत, बाकी काहीच दिलेलं नाही.
हां हां
वरून मग मी leaf charger, energy booster, fruit चार्जरचा spray झालेला आहे.
हां spray झालेला आहे. म्हणजे एक स्प्रे झाला, 2 ड्रेंचिंग झाल्या.
दोन ड्रिंचिंग झालेले आहे.
महिन्याच्या मानाने जर समजा म्हणजे टोमॅटोचं जर आपण नियोजन पकडलं तर एक
हा, जर रासायनिकचा प्लॉट राहिला असता तर आतापर्यंत हप्त्याला 2 म्हणजे 4 आठवड्यामध्ये 7 ते 8 स्प्रे झालेले झालेले असते.
7 ते 8 स्प्रे झालेले राहिले असते. हा, आणि त्याच्यामध्ये आपला फक्त एकच स्प्रे झालेला आहे.
हा, आपला एकच स्प्रे झालेला आहे,
म्हणजे 7 ते 8 स्प्रेचा खर्च तुमचा कमी झाला.
कमी झालेला आहे. आणि त्या हिशोबाने जो प्लॉट आहे तर आपण प्लॉट मध्ये समाधानी आहे.
हा, आणि
जी ग्रोथ आहे आतापर्यंत
अच्छा, म्हणजे त्या मानाने आपला प्लॉट भरपूर चांगला डेव्हलप झालेला आहे.
चांगला डेव्हलप झालेला
हा, आता जवळून जर बघितलं इथं तर नॅचरली यालावरती लव आलेली आहे.
आहे. लव खूप आहे पूर्ण फाटी मी पहिल्यांदा पाहिली, मी दाखवलं सुद्धा दुसऱ्यांना की तिला जे नॅचरली लव आहे पूर्ण, जिथे बंच असतो तिथं नवीन शेंडा असतो तिथं पूर्ण कांडीला खालपर्यंत लव खूप आहे.
हा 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 अच्छा.
आणि आता मुळीची सुद्धा ग्रोथ चांगली त्याला.
हा हा आपण मुळी पण बघितली होती इथं प्लॉटमध्ये.
हो, आता महिन्याचाच प्लॉट आहे, पूर्ण एकदम सफेद मुळी एकदम जोरात आहे. याला कुठल्याही प्रकारचं ह्युमिक काहीच दिलेलं नाही आपण अजून.
बरोबर. आता इथं बघितली तर मस्त एकदम पांढरी मुळी आणि महत्वाचं म्हणजे डायरेक्ट बेडच्या बाहेरपर्यंत मुळी येऊन लागलेली आहे.
आणि बारीक एकदम सफेद मुळी एकदम जोरात येते बाहेरपर्यंत आहे. अजून महिन्याचाच प्लॉट झालेला आहे,
महिन्यामध्ये एवढी लांब मुळी येऊन लागलेली आहे.
मुळी येऊन लागलेली आहे डायरेक्ट पूर्ण सफेद.
बरं सर, बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही याच्यावर?
नाही, माझा सल्ला आहे ज्यांना रासायनिक शेतीकडून दुसरीकडे वळायचे त्यांनी कृषी अमृता वैदिकचा नक्कीच बेसल डोस पण वापरावे, वरून फवारणीचा सुद्धा अनुभव घ्यायचा.
हा, थोड्याशा एका क्षेत्राला 100% अनुभव घेऊन पाहिला.
रिझल्ट खूप चांगले आहेत. तुम्ही जेवढं लावणार ना तुम्ही थोड्या क्षेत्राला वापरा, पूर्ण ताकदीने वापरून बघा, 100% रिझल्ट चांगले आहेत आणि प्लॉट पण चांगले
हा, बरं सर, आता जो आपला जुना प्लॉट जो आहे आपण तो पण बघू.
आहे. हा,
त्या प्लॉटमध्ये आता तो प्लॉट रासायनिकवरच होता.
हो, त्याला पूर्ण रासायनिक बेसल डोस दिलेला होता.
हा हा, आणि त्याला आपलं फक्त एक सॉइल चार्जर.
हो, सॉइल चार्जर मी नंतर मला जेव्हा साईज वाटत नव्हती की साईज बनेल काय होईल असं, मी लिक्विड जास्त वापरले नाही खत रासायनिक.
हा हा हा
मग मी विचार केला की याला जेव्हा हे दिलं म्हटलं सॉइल चार्जर आणि आपलं जे साईज चार्जर आहे मला माहित होतं, म्हटलं हेच देऊ खालून.
हो हो हा हा
ते दिल्यावर मला रिझल्ट चांगले मिळाले, साईज बी चांगली मिळाली आणि एकदम ॲव्हरेज तोड्यामध्ये मला, मी जेव्हा अंदाज करायचो इतका माल नाही गेला, त्याच्यापेक्षा जास्तच माल निघायचा, जास्तच माल, साईज एकदम मस्त मिळाली.
बरं बरं, त्याच्यापेक्षा जास्तच निघाला.
अजून बी साईज चांगली आहे.
म्हणजे जेव्हा आपलं सॉइल चार्जर आणि साईज चार्जर गेलं त्याने.
साईज चार्जरचे रिझल्ट 100% मिळाले. मी नंतर कोणतंच लिक्विड रासायनिक काहीच वापरलं नाही, तेच दिलं फक्त.
ओके ओके, चालेल, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.